आठवणी म्हटल्या की त्या कोणत्या पण असू शकतात. कटू, गोड, अविस्मरणीय, हृदयस्पर्शी, भावनिक आणि काही आठवणी अस्पष्ट अशा अंधुक अंधुक वाटणाऱ्या. दैना कवितेत अशाच काही आठवणी आहेत, ज्या आठवणी विसरू पाहणाऱ्या एका प्रेयसीच्या विरहात एका प्रियकराला आज आठवल्या आहेत. त्याला त्या आठवणी धड सावरू देत नाहीये की विसरूही देत नाहीये. अन स्वतःच्या आयुष्याची झालेली दैना बघून पुरता थकून गेला आहे. चला तर मग ऐकूयात ज्योत्स्ना गवारी या काव्यमानसीने लिहिलेली कविता. कवितेचं शीर्षक आहे दैना. आज पुन्हा एकदा तिची आठवण आली अन आज पुन्हा एकदा तिची आठवण आली अन डोळ्यापुढे भूतकाळ मी म्हणून उभा राहिलेला. कधी काळी तुझ्या हाताच्या ओंजळीत माझ्याच नावाचा चंद्र मेहंदीनं रेखाटलेला. सोडून गेली मला अशी तू अधांतरी, अजून आहे हा जीव तसाच खचलेला. तुझ्याच सावलीत विसावलेल्या देहाला तूच तर विरहाच्या अग्नीत पेटवून दिलेला. वाटते माझ्याच वाट्याला पुजली गेली ही दैना, पुरता तुझ्या आठवणीने आहे मी आता थकलेला. पुरता तुझ्या आठवणीने आहे आता मी थकलेला.